इयत्ता पाचवी, विषय बालभारती. पाठाचे नाव आहे माझं शाळेचं नक्की झालं. आज आपण या पाठाखालील स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न 1, एका वाक्यात उत्तरे लिहा. यातील प्रश्न अ, लेखिका कोठे राहत होती? उत्तर आहे, लेखिका कोल्हापूरच्या कळंबा मध्यवर्ती कारागृहाजवळ रस्त्याला लागून असलेल्या झोपडपट्टीत राहत होती. प्रश्न आ, झोपडीत नेहमी कुबट वास का यायचा? उत्तर, जमीन सतत ओलसर असल्यामुळे झोपडीत नेहमी कुबट वास यायचा. प्रश्न ई, लेखिकेचे आईबाबा कुठे जायची तयारी करत होते? उत्तर, लेखिकेचे आई वडील बोरगावला असलेल्या पालांवर जायची तयारी करत होते. प्रश्न ई, दादा इमीला आईबाबांबरोबर पाठवायला का तयार नव्हता? उत्तर आहे, दादाला इमीला शाळेत घालायचे होते म्हणून तो तिला आई बाबांबरोबर पाठवायला तयार नव्हता. पुढील प्रश्न उ, वहिनीने लताक्काकडे पैसे का मागितले? उत्तर, इमीच्या शाळेत भरायचा 1.25 रुपया वहिनीकडे नव्हता म्हणून तिने लताक्काकडे पैसे मागितले. प्रश्न 2, कोण कोणास म्हणाले ते लिहा. यातील प्रश्न अ, किती दिस हितं बसून खायाचं? उत्तर, असे आई अशोकदादाला म्हणाली. प्रश्न आ, चांगली शिकली तर कुठंतरी नोकरी करील. उत्तर, असे अशोकदादा बाबांना म्हणाला. प्रश्न ई, पोरांना जेवायला घालून शाळेत पाठव. उत्तर, असे अशोकदादा सुमाला म्हणजेच पत्नीला म्हणाला. प्रश्न ई, मुलीचं पूर्ण नाव काय? उत्तर, असे शाळेतल्या बाई सुमा वहिनीला म्हणाल्या. पुढील प्रश्न उ, तुमच्याजवळ 1.25 रुपया आहे का? उत्तर, असे सुमा वहिनी लताक्काला म्हणाली.
प्रश्न 3. खालील शब्दांमध्ये लपलेले शब्द शोधा. उदाहरणार्थ, झोपायला या शब्दामध्ये लपलेले शब्द आहेत झोपा, पाय, पाला, झोला. पुढील शब्द आजकाल या शब्दामध्ये लपलेले शब्द आहेत आज, जल, काल, काज. 2. घालताना या शब्दामध्ये लपलेले शब्द आहेत घाल, लता, ताल, ताना, नाल. पुढील तिसरा शब्द आहे माझ्याजवळ. या शब्दामध्ये लपलेले शब्द आहेत माझ्या, माज, माव, माळ, जमा, जव, जळ, जवळ, मावळ, वळ. चौथा शब्द आहे आठवण. या शब्दामध्ये लपलेले शब्द आहेत आठ, आव, आन, आठव, वन. प्रश्न 4. फुटकी तुटकी यासारखे पाठात आलेले जोड शब्द लिहा. उत्तर 1. बारीक सारीक. 2. डोसकं बिस्कं. 3. आजकाल. 4. माय लेकरं. 5. शोधाशोध. प्रश्न 5. धाडकन यांसारखे आणखी शब्द लिहा. उत्तर 1. खाडकन. 2. काडकन. 3. ताडकन. 4. थाडकन. 5. फाडकन. धन्यवाद.